नमस्कार मंडळी, Ayodhya's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला ब्लुबेरी केक बनवून दाखवणार आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आपण दोन कप प्रीमिक्स घेऊ. त्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला बॅटर बनवायचं आहे. मी एक कढई घेतली आहे. कढईमध्ये सर्वात प्रथम मीठ टाकूया. त्यानंतर त्यावर स्टँड ठेवूया आणि गॅसचा फ्लेम लो ठेवूया. नंतर आपला टीन घेऊया. एक किलोचा टीन आहे माझा. त्याला तेल लावूया. टीनला तेल लावल्यानंतर त्यावर मैदा जे आहे तो शिंपडून घेऊया, जेणेकरून आपला जो केक आहे तो इझिली मोल्डमधून बाहेर निघेल. टीनमध्ये आता आपण आपलं बॅटर टाकूया पूर्ण. टीनला टॅप करून घेऊया. हा टीन आता आपण कढईमध्ये ठेवून देऊया. त्यावर ताट झाकूया. हा केक आपण तीस ते पंचेचाळीस मिनटं स्लो फ्लेमवर बेक करून घेऊया. बाउलमध्ये व्हिपिंग क्रीम काढूया. जी व्हिपिंग क्रीम आहे ती आपण बीटच्या साह्याने बीट करून घेऊया. व्हिपिंग क्रीम बीट करून झालेली आहे. व्हिपिंग क्रीम परफेक्टली बीट झाली आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण बाउलला उलटं करूया. बाउलमधली जी क्रीम आहे उलटं बाउल करूनसुद्धा पडत नसेल तर समजा आपली जी क्रीम आहे ती परफेक्टली बीट झाली आहे. चेक करून बघूया आपला जो केक आहे परफेक्टली बेक झाला आहे की नाही. मला वाटतं आपला जो केक आहे परफेक्टली बेक झाला आहे. आता आपण त्याला बाहेर काढून थंड होऊ देऊया. मोल्डला आपण उलटं करूया. आपला केक परफेक्टली बनून तयार आहे. चाकूच्या मदतीने आपण जो आहे केकला खाचा मारून घेऊया.
थांब, पहिले ना खाली थोडंसं क्रीम लाव.
दोन पार्ट्स करूया केकचे. धागाच्या मदतीने आपण केकचे दोन पार्ट्स करूया. आपल्या केकचे दोन पार्ट्स कट करून झालेले आहेत.
साखरेचं पाणी थोडंच टाकून.
आता आपण पूर्ण केकच्या बेसला शुगर सिरप लावूया. शुगर सिरपच्या नंतर आपण केकला व्हिपिंग क्रीम लावूया. मी इथे ब्लूबेरीचा क्रश घेतला आहे. हा क्रश आपण आपल्या केकला लावूया.
स्पॅच्युलाच्या मदतीने जो आपण ब्लूबेरी क्रश टाकलेला आहे केकवर तो पूर्ण व्यवस्थित पसरून घेऊ. स्पॅच्युलाच्या मदतीने आपण जो आहे क्रश पूर्ण पसरून घेतला आहे ब्लूबेरीचा. त्यावर आता आपण दुसरी लेअर ठेवूया आपली. आता आपण पूर्ण केक व्हिपिंग क्रीमने पूर्ण कोट करून घेऊया. मी मिक्सरमध्ये ब्लूबेरीचा जो क्रश आहे तो काढून घेतला आहे. हा केक वरती आपल्याला पसरवायचा आहे. अशा पद्धतीने आपला ब्लूबेरी केक बनवून तयार आहे. आशा करते तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू.